पिल्लू, ए पिल्लू, मम्माला बाऊ झालाय.
खाई. 저기 나가 너
पिल्लू, मम्माला बाऊ झालाय. मम्माचे डोकं दुखतंय, थंडी वाजतीये मला. तू काय करतीये?
गुगल
गोळी खाऊ?
खाई.
दे दे गोळी.
गे.
नम नम. आता आता बरं वाटेल का मला मग?
गे.
ओके नम ओके.
गे.
बाबू, तुला पण भाऊ होईल ग. मम्मा आजारी पडलीये, तू नको येऊ माझ्याजवळ. नको येऊ. मम्माला, मम्मा दुखते ना मम्माचं. अरे अरे अरे, अंगावरती नाही चढू रे. काय पागल आहे का रे तू? तरी ना म्हणजे नाही का, हाय हॅलो गुड मॉर्निंग. म्हणजे की नाही का, तर आता आहे ना रात्रीचे जवळजवळ 8 वाजले, पण
दू दू.
शांत बस.
दू.
एवढी आजारी पडली ना मी अचानक, मला समजतच नाहीये. हे बघा, पूर्ण डोकं असं गरम झालंय आणि मी जे बोलते तेच ही प्रिशा बोलते. बघा आता इथंच ऐका तुम्ही, ऐकायचं. आणि एवढा भयंकर त्रास होतोय ना रात्रभर, अक्षरशः मला झोपच नाही आलेली. पिल्लू, झोपच नाही आली मला अक्षरशः रात्रभर. सकाळी सकाळी हॉस्पिटलला गेलेली, टॅबलेट वगैरे घेतल्यात, बट बघू आता काय होते काय नाही ते. खरंच. आणि ना मी ना भरपूर दिवस झाले, म्हणजे जवळजवळ 3-4 वर्षानंतर आजारी पडली. थोडंफार म्हणजे होतं आणि बट जास्त असं आजारी मी डायरेक्ट माझ्या लग्नाच्या अगोदरच पडलेली, त्यानंतर न तर आत्ताच. आणि हे मला आजारी वगैरे पडलं नाही यार, खरंच खूप अजिबात सुद्धा सहन होत नाही अजिबातच. मला काही करू वाटत नाही. मग एवढं असं एवढी थंडी वाजते ना की हाडांना थंडी वाजल्यासारखं होतं एकदम. असं हाडं शरीरातली सगळी वाकडे होत आहेत, एवढा त्रास होतोय. अचानकच काय व्हायरल इन्फेक्शन झालं आहे, त्यामुळे ही अशी हालत झाली आहे माझी बेकार. आणि त्यात ही प्रिशाला सांगितलेलं पण समजत नाही की बाबा थोडा वेळ तरी साईडला थांब, काहीच समजत नाही. ते बघा काय चाललंय, समजतच नाही काही, काहीच खायची इच्छा होत नाही आहे. थोडंसं गोळ्या वगैरे खाल्ल्यावर बरं वाटते. फक्त मी थोडासा राईस खाल्लाय, सकाळपासून काहीच खाल्लं नाही आहे. खूप त्रास होतो आणि जेवण करायची इच्छाच नाही आहे. जेवण करायला घेतलं की असं एकदम पोटामध्ये मळमळ होते, तर काय करणार. मला गोळी तर खायला अजिबातच आवडत नाही, पण आता आजारी असल्यावर बरं होण्यासाठी खायलाच लागते. बाबू, असं नाही ओढायचं पिल्लू. तू बोल, तू बोलते का? बोल तू. हां.
बोल बोल म्हणा, हॅपी माझ्या बड्डेला या सगळ्यांनी. बोल माझ्या हॅपी बड्डेला या.
बेटे
बोल.
नहीं
नाही बोलवायचं, नाही बोलवायचं का?
नहीं my
हं?
baby hut
तसं नाही बोलायचं. हे बघ असं म्हणायचं, happy birthday dear Prisha.
Pisa
Okay.
गुखा
गोळी खाती का आता? किती वेळा गोळी देते मम्मा? गोळी खाऊन खाऊन हे होईल ना मम्माला, बाऊ होईल ना आणखी.
बाऊ
डोकं दुखतं पिल्लू, डोकं दुखतं, डोकं डोकं. तरीचा बड्डे आलाय 2 दिवसांवरती आणि एकतर मी आजारी पडली.
बेटे का
मला असं वाटतं यार कधी आज मला बरं वाटेल. या आजारी वगैरे मला अजिबात नाही आवडत, खूप त्रास होतो यार, अजिबात काही करू वाटत नाही.
बेटा
एकदा स्वतःला पण बरं वाटत नसतंय. अरे अरे चुप चुप चुप, काय खाऊ वाटत नाही, काय करू वाटत नाही, खूप त्रास होतो तो वेगळाच राहिला.
cat कमते
खरंच मी रात्रभर अक्षरशः झोपलीच नाही, रात्रभर झोपली नाही. सकाळी म्हणजे नाही का मला असं एका जागेवरती बसू पण वाटत नाही, एवढी थंडी वाजायची.
आया
अरे थांब ना.
या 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 या
नंतर मग हॉस्पिटलला गेलेलो, दिलं टॅबलेट वगैरे आणि अक्षरशः म्हणजे नाही का टेम्परेचर ताप वगैरे चेक केला तर 102 ताप आलेला, भरपूर असा ताप होता. अचानक मला काही समजत नाही की मला अचानक काय झालं, कशामुळे मी एवढी आजारी पडली.
या
या काय या, तू आजारी पडशील पिल्लू, येऊ नकोस माझ्याजवळ, खाऊ खाऊन घे.
या दादा
आणि ना आजारी असल्यामुळे की नाही का मला असं नाही का जवळजवळ 2-3 दिवस झाले थोडं थोडं मला वाटायचं जरा कणकणी आलं टाईप, बट मी एवढं नाही लक्ष दिलं, अचानकच खूपच वाटलं मग मला. त्यामुळे मी व्हिडिओ वगैरे शूट नाही केले, पहिलेच अपलोड केलेले आहेत तेच. आणि मी ठरवलेलं की मला ना अगोदरच थोडेसे अपलोड वगैरे करून ठेवायचे आहेत, बट काय जमलंच नाही. मी ठरवलेलं की मी अगोदरच 8-8 आठवडाभराचे तरी अपलोड करून ठेवणार आहे, बट नाही जमलं. बघू आता बरं वाटल्यावर ट्राय करेल नक्कीच.
आणि त्यानंतर ना मी इथे प्रिशासाठी दूध गरम करायला ठेवलं आणि मला भांडी घासून घ्यायची होती. आणि तर मी असं नाही का एकदम पाणी माझ्या हातावरती पडलं तर बापरे एवढी थंडी वाजली, मला अशी इच्छाच नव्हती का कुठे हात वगैरे लावायची सुद्धा, एवढी थंडी वाजत होती ना बेकार काय सांगू. बट तरीसुद्धा मग मला भांडी घासायलाच लागणार होती, त्यामुळे मग मी ती भांडी वगैरे घासायला घेतली. आणि खरंच मला समजत नव्हतं की अरे यार मी एवढी आजारी कसं काय पडली आहे, कारण की मी असं एवढं काय आजारी पडत नाही सारखं सारखं. आणि तसे खूप पण दिवस झालेले, बट एवढं आजारी अचानकच कसं काय, मी काही खाल्लं वगैरे नव्हतं बाहेरचं काही नाही.
आणि मग असेच म्हणजे नाही का नको वाटलं तरी पण आपल्याला कामं करायलाच लागतात, त्यामुळे मीही करत होते. आणि लग्नाच्या अगोदर नाही का खरंच खूप वेगळं असतं बघा. म्हणजे नाही का जेव्हा आपण एक आई होतो, म्हणजे नाही का स्टार्टिंगला लग्न करतो, त्यानंतर आई होतो, म्हणजे अशा नाही का खूप जास्त अशा जबाबदाऱ्या आपल्यावरती वाढत जातात आणि त्यामुळे आपल्याला सगळं काही करायलाच लागतं. कधीही म्हणजे आपण आजारी असो किंवा काही प्रॉब्लेम जरी असेल, काही जरी असेल तर थोडंफार ठीक आहे, बट आपल्याला आपली कामं करावीच लागतात. पहिल्यासारखं आपली कुठलीच गोष्ट राहत नाही की काही आजारी असेल की मग चला आपल्याला काही कामच नसतं, असंही काही काम नसतं जास्त काही, आणि आजारी असल्यावर तर काहीच नाही. तर तेवढं आवरून मी संध्याकाळी झोपी गेली आणि सकाळी उठल्यावर पहिले अंघोळ वगैरे करून घेतली. आणि अंघोळ वगैरे करून घेतल्यावर मी म्हटलं चला आता प्रिशाला थोडंसं TV चालू करून देते, तेवढंच मला काम करून देईल, कारण की त्या दिवशी पण मला काही जास्त काही करायला जमलं नव्हतं स्वयंपाकामध्ये, बट मी केलेलं. आणि असं झालं की म्हणजे नाही का माझ्या तोंडाला अजिबातच चव नव्हती आजारी असल्यामुळे, त्यामुळे मी म्हटलं चला थोडंसं काहीतरी बनवायला पाहिजे वेगळं, आणि आपल्याला कोण बनवून देणार आहे, त्यामुळे मी स्वतःच बनवायला घेतलं. आणि सकाळी सकाळी मग म्हटलं चला पहिलं काहीतरी बनवूयात. तर प्रिशाला इथे बिस्किट खायला दिलं, ती तर TV पण बघायला नकोच बोलत होती. मग काय नाही, मी असेच थोडेसे गाणे वगैरे लावून मीच बॅकग्राऊंडला असं थोडंसं ऐकत म्हटलं चला पटपट काम होईल याच्यामुळे या अशा पद्धतीनं मी असा विचार केला आणि गाणे लावून ठेवले. आणि प्रिशा इथे किचनवरच बसायचं बोलत होती, तर मी आज बनवणार होते धपाटे. तर तुमच्याकडे काय बोलतात मला माहीत नाही, धपाटे थालीपीठ हेच, कारण की माझी इच्छा झालेली खायची आणि प्रिशालासुद्धा खूप आवडतं, आम्हाला तिघांना पण आवडतं, त्यामुळे मी म्हटलं चला आज तेच बनवूया थालीपीठ. सो त्याचीच तयारी चालू होती माझी इकडे. आणि असंच प्रिशाला थोडंसं किचनवरती बसून मग मी भाकरी, भाजी आणि थालीपीठ हे सगळं काही बनवलं. तर या अशा पद्धतीनं मी थापून घेतलेलं आणि माझ्या लक्षातच नाही राहिलं स्टार्टिंगला त्याला होल म्हणजे नाही का असं होल असं नाही का राऊंड राऊंडमध्ये पाडायचं, ते राहूनच गेलं. नंतर माझ्या लक्षात आल्यावरती मी छान असं त्याला तेल वगैरे सोडून मस्त भाजून घेतलं. आणि असं थापून जर घेतलं ना तर खरंच खूप छान मऊ राहतात लाटून घेण्यापेक्षा. काही लोकं लाटून पण बनवतात, पण हे असं थापून जर ह्याच्यावरती जर कापडावरती कॉटनवरती जर थापून बनवलं तर खूप छान होतं.